नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आता कांदा रोपवाटिका पेरायला सुरुवात झालेली आहे, तर आपल्याला बियाणं कोणतं वापरावं याबद्दल देखील माहिती पाहिजे आहे. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के शेतकरी घरचं बियाणं वापरतात, पण गेल्या काळामध्ये जो दुष्काळ होता त्या हिशोबाने प्रत्येक शेतकऱ्याला कमी बियाणं झालं आहे आणि तो मार्केटमधून कोणतं ना कोणतं बियाणं घेण्यासाठी धावपळ करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरेदीला जाण्या अगोदर आपल्याला कोणतं बियाणं चांगल्या क्वालिटीचं आहे, याच्यापूर्वी शेतकऱ्यांनी कसा अनुभव घेतलेला आहे याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी मी तुम्हाला कोणतं बियाणं वापरावं ह्या व्हिडिओ घेऊन आलो आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज जर माझ्या चॅनलला नवीन भेट देणारे असाल तर मात्र तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला तर मग आपण जाणून घेऊया की कोणतं बियाणं घेतलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सगळ्यात जास्त मागणी असलेलं जे बियाणं आहे ते आहे येलोराचं चायना किंग. हे जे बियाणं आहे हे रोपवाटिका तयार केल्यानंतर जेव्हा आपण पुनर्लागवड करतो तेव्हा साधारण नव्वद ते शंभर दिवसामध्ये आपल्याला उत्पादन येतं. या येलोरा चायना किंगचे पावसाळी, लेट खरीप आणि उन्हाळी अशा सर्व प्रकारचे बियाणं उपलब्ध आहे. आणि मार्केटमध्ये जर याचा दर बघितला तर साधारणपणे अठराशे ते दोन हजाराच्या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी याचे दर आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बियाणं आहे ते आहे पंचगंगाचं. पंचगंगाचं बियाणं याच्यापूर्वी ट्रेंडला राहिलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अनेक शेतकऱ्यांचे फीडबॅक देखील चांगले आहेत. त्याच्यामुळे पंचगंगाचं बियाणं जर तुम्ही पावसाळी कांद्यासाठी निवडलं तर मात्र तुम्हाला अधिकचं उत्पादन नक्की येऊ शकतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राही नॅचरल ॲग्रोचं जे बियाणं आहे ते देखील ट्रेसेबल, म्हणजे कोणत्याही प्रकारचं जैविक अजैविक ताण सहन करण्याची ताकद त्या बियाणामध्ये आहे. त्याचीही निवड जर तुम्ही केली तर मात्र तुम्हाला उत्पादन चांगलं यायला मदत होणार आहे. त्यानंतर मार्केटमध्ये बेला हे एक सीड्स उपलब्ध आहे, त्यानंतर अंबर हे एक सीड उपलब्ध आहे आणि शेतकरी मित्रांनो, यशदाचं क्रिम्सन हे एक बियाणं चांगल्या प्रकारचं उपलब्ध झालेलं आहे. तर आपण नक्की या पाच ते सहा बियाणापैकी एका बियाणाचा विचार करायचा आहे आणि आपलं उत्पादन वाढवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, नुसतं बियाणं निवडून फायदा नाही, त्याचं रोग कीड व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, ज्या बुरशी लागतात त्याचं वेळेवर जर आपण व्यवस्थापन केलं तर आपण आपल्या क्षेत्रामध्ये अधिक अधिक उत्पादन काढू शकतो, हे मात्र तुम्हाला विसरून चालणार नाही. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला ज्या बियाणांची माहिती दिली आहे ती नक्की तुम्हाला आवडली असेल. आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मात्र माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.